जय श्री महाकाल. अलख आदेश आदेश. कसे आहात तुम्ही? आशा करतो तुम्ही सर्व छान असाल, निरोगी असाल. आज तुम्हा सर्वांच्या फरमाईशवर आणि तुम्ही तुम्हा सर्वांच्या मॅसेजच्या आग्रावर, कॉलच्या आग्रावर मी एक खूप छान अशी विधी घेऊन आलो आहे आणि खूप मोठी विधी आहे. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ज्या गोष्टीच्या मागं लोक लागले आहेत, सर्व व्यक्ती लागले आहेत, ते आहे आपल्या भूमीमध्ये गडलेलं धन काढायच्या. ठीक आहे, गुप्तधन प्राप्तीसाठी खूप लोक फिरत आहेत आणि त्यांना योग्य असा माणूस भेटत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही माणसाकडे न जाता त्याच्यासाठी तुम्ही स्वतः धन चेक करू शकता. तुम्हाला कुठल्याही पायाळू माणसाची किंवा टी व्हीची किंवा लाईटाची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही हा सर्व व्हिडिओ बघा. याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण विधी विधान प्लस मंत्रसहित देणार आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला या गोष्टीचा म्हणजे टेन्शन घ्यायची आवश्यकता पडणार नाही. ठीक आहे, तर तुम्हाला दहा मिनटं हे द्यावं लागतील. पूर्ण विधिविधान पाहून घ्या. तुम्हाला पटलं तर करा, नाही पटलं तर नका करू. हे पहा, विषय काय असते, गुप्तधन काढणे म्हटलं म्हणजे तसं तर आपल्या काही मालकीचं नसते, हे एक चोरीच आहे. पण ठीक आहे, सर्वजण करतात, काढतात, ठीक आहे, तुम्ही काढा. पण त्याचा पंचवीस टक्के हिस्सा जर तुम्हाला भेटलं तर त्याचा पंचवीस टक्के हिस्सा कुठल्या मंदिराला, कुठल्या गरीब व्यक्तींना काहीतरी मदत करत, म्हणजे चांगल्या धर्मामध्ये लावा, तर तुम्हाला त्याचं यश भेटणार. ठीक आहे, ठीक आहे. तर मी जास्त लांब विषय करत नाही, तुम्हाला डायरेक्ट विधिविधान सांगतो, तुम्ही ते ऐका आणि तुम्हाला पटलं तर करा आणि संपर्क जरूर करा. तुम्हाला कुठलीही प्रॉब्लेम असली, घरेलू काही समस्या असल्या तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, तर विधी अशी आहे की याच्यामध्ये तीन मंत्रांनी तीन गोष्टी सिद्ध करायच्या असतात. एका तासाचं काम आहे, जास्त लांब काम नाही. काय करायचं आहे, काळ्या कलरचा जो कावडा असते, कावडा मराठीमध्ये म्हणतो आपण, कोणी कावळा पण म्हणते, कावडा पण म्हणते, कौवा पण म्हणते, तर हिंदीमध्ये त्याला कौवा असं म्हटलं जातं. ठीक आहे, तो एकदम काळ्या कलरचा असला पाहिजे, पूर्ण काळा असला पाहिजे आणि तो तुम्हाला मारायचा नाही आहे. कुठं जर तुम्हाला मरलेला पडलेला दिसला तर त्याची जी जिभा असते, इतकीशी असते, ला छोटी असते, ते कापायची, काढून घ्यायची. ठीक आहे, ते जिभा काढल्यानंतर आकड्याचं जे झाड असते, जो आकड्याचा पौधा असते, आकडा म्हणजे काय तर महाराष्ट्रामध्ये त्याला रुई या नावानं पण ओळखला जातो आणि आकडा हे सर्व ठिकाणी याच नावानं त्याला म्हणतात.
तर ते आकड्याचं किंवा रुईचं जे झाड आहे हे झाड कमीत जुनं असायला पाहिजे, कमीत कमी तीन ते चार वर्ष आधीचं, कारण की त्याला फळ यायला पाहिजे. आणि ते फळ थोडंसं सोकल्यानंतर त्याच्यात काय आहे की तुम्हाला असं रुईसारखं बघायला भेटणार, व्हाईट कलरचं आपल्या कापसासारखं, ते काढायचं आहे. ते काढून त्याला असं पतलं आथरून घ्यायचं आहे. ती जीभ जे तुम्ही काढून आणली ते त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि त्याला लपेटून घेऊन त्याची त्याची बाती तयार झाल्यानंतर तुम्हाला अकोल तेलाचा दिवा हा तयार करायचा आहे. ठीक आहे, अकोल एक तेल येते, त्याचा एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ते अकोलचं तेल टाकून ते जे बाती आहे ते त्याच्यामध्ये ठेवायची आहे. ठीक आहे, तर ते झाल्यानंतर तुम्हाला अग्नी हे प्रज्वलित करायची असते. तर हे अग्नी कुठनं म्हणजे, म्हणजे अग्नी जे आहे हे कोणती लागते त्याला किंवा कुठली लागते हे तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे, हे पूर-, पूर्ण ऐकून घ्या. जो व्यक्ती दीक्षित आहे त्या व्यक्तीच्या घरामधली अग्नी लागतो किंवा जे जळती चिता असते, ज्यांना आपण, अ, मरण झाल्यानंतर किंवा त्यांना देवलोक प्राप्त झाल्यानंतर आपण स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेस ते डेड बॉडी नेतो आणि तिला अग्नी लावतो, त्यावेळेस ज्यावेळेस ते अग्नी जळत असते, तुम्हाला एक छोटीशी म्हणजे काडी घ्यायची आहे, एक त्या काडीला अग्नी लावून घ्यायची आहे त्या, अ, प्रेताकडनं, आणि ते समोर अशी ठेवून हा जो मंत्र देत आहे स्क्रीनवर, या मंत्रांनी त्या काडी म्हणजे अग्नी, अग्नीसोबत काडी, त्या दोघांना पण अभिमंत्रित एक फूक त्याच्यावरती मारायची आहे. मंत्र स्वयंसिद्ध आहे, तिने पण तुम्हाला सिद्ध करायची आवश्यकता नाही. त्या अग्नीवरती तुम्हाला फूक मारून तिला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो दिवा तुम्ही सोबत आणला किंवा कुठं ठेवला असन त्या दिव्याजवळ जाऊन त्या दिव्याला तुम्ही ज्यावेळेस लावसाल, बातीला ते काडी लावसाल म्हणजे दिवा प्रज्वलित करसाल, ते दिवा प्रज्वलित करायच्या वेळेस हा दुसरा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणायच्या म्हणता म्हणताच तुम्हाला त्याला प्रज्वलित करायचं असते. ठीक आहे, हे झाल्यानंतर तुम्हाला एक बशी आणायची आहे. बशी म्हणजे आपण जिने चहा पितो, चिनी मातीची येते ती बशी कोरी आणायची आहे, नवी आणायची आहे, जुनी घरातली चालत नाही, नवी बशी आणायची आहे. आणि जे जो दीपक जळत आहे त्या वरती त्याच्या तो ती बशी अशी फिरवायची आहे. त्याचं जे काळपण जे त्यातून जे धुवा निघतं ते त्याला पूर्ण काजलसारखं तयार होऊन जातं, म्हणजे आपण काजळ जे डोळ्यामध्ये लावतो तसं ते तयार होतं. काही खाली पण पडतो त्याचं वात लटकल्यामुळे, ते खालचं पण उचलून घ्यायचं आणि बशीला जेवढं येणार पुरी बाती जळेपर्यंत तितकं तयार करून घ्यायचं. नंतर ते बोटानं काढून एखाद्या डब्बीमध्ये पॅक करून घ्यायचं.
ठीक आहे, डब्बीमध्ये पॅक झालं. त्याच्यानंतर तिथंच तिथंच त्या हा जो आता तिसरा मंत्र देत आहे या मंत्राला तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, या मंत्रांनी ते डबी अशी समोर घ्यायची, ते डबी हातावरती ठेवून या मंत्रांनी तो काजळ पूर्ण अभिमंत्रित करायचा आहे. त्या डबी डबीवरती फुका मारायच्या आहेत, तीन फुकामध्ये ते सिद्ध होऊन जातं. त्याच्यानंतर <clears throat> ज्यावेळेस तुम्हाला जायचं आहे कुठं धन पाहायला किंवा धन काढायला, तिथं तुम्ही शनिवार, मंगळवार, अमावस्या आणि पौर्णिमा या चार तिथीवर तुम्ही कधी पण जाऊ शकता. टाईम याचा रात्रीचा राहते, दिवसा हे दिसत नाही. ठीक आहे, रात्री रात्री आठच्या नंतर तुम्ही कधी पण याला लावू शकता. ते तुम्ही काय करायचं आहे, त्या डबीचं अभिमंत्रित आहेच, त्या डबीमधलं थोडंसं या बोटाला घ्यायचं आणि असं समोर घेऊन जो मंत्र लास्टला दिला आहे काजल सिद्ध करायचा तो मंत्र एकदा म्हणायचा, फूक मारायची आणि या डोळ्यामध्ये लावायचं राईट साईडच्या. त्याच्यानंतर परत त्याच बोटाला एक बोट घ्यायचं, एक परत एक फूक मारायची मंत्रांनी, मग लेफ्ट साईडच्या डोळ्याला लावायचं. मग डोळे बंद करून तिथं बसायचं, जिथं तुम्हाला ते जागा माहिती आहे किंवा या जागेमध्ये या परिसरामध्ये ते आहे तिथं बसायचं, ध्यान लावायचं. थोड्या वेळात तुम्हाला सगळं काही दिसून जाणार, कुठं आहे, किती आहे, कसं आहे, त्याच्यावरती सीट कुठली आहे, त्याच्यावरती रखवाली कोण आहे, त्याला कसं काटायचं आहे, सगळं तुम्हाला दाखवणार. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पायाळूची गरज नाही, नॉर्मल माणूस पण हे काजळ लावून ते पाहू शकते. ठीक आहे, आता धन कुठं असते हे तुम्हाला मी तीन गोष्टीचे जे संकेत आहेत, जे मला माहिती आहेत, जे माझ्या गुरुने मला शिकवले आहेत, मी तुम्हाला ते सांगून देतो. अशा ठिकाणी धन असू शकते हे संकेत. ठीक आहे, जे गाव वसान झालं आहे, म्हणजे इथं आता समजा इथं राहतो आपण, इथं गाव होतं आणि ते गाव उठलं किंवा त्या गावातले लोक ॲटोमॅटिक कमी कमी होत गेले, बाहेर गावले राहत गेले, ते गाव वसान झालं, अशा गावामध्ये धन असतं. त्याच्यानंतर जुने राजवाडे, गड्या याच्यामध्ये धन असतं. तिसरं, ज्या ठिकाणी धन आहे, ज्या